नमस्कार. ॲनाकोंडा. ॲनाकोंडा हा जगातील फार मोठा धोकादायक साप आहे. हा मध्य अमेरिका आणि उष्णकटिबंधीय दक्षिण अमेरिकेत आढळणारा हा बोर्डी कुलातील मोठ्या आकाराचा साप आहे. याचं वास्तव्य पाण्यात आणि दलदलीच्या प्रदेशात असल्यामुळे यास पान अजगर असेही म्हणतात. याचे शास्त्रीय नाव इनोक्टस म्युरिनस असे आहे. अनाकोंडा हा जगातील सर्वात मोठा धोकादायक साप आहे आणि याचे डोके माणसाच्या डोक्याएवढे असते. तसेच याची सर्वसाधारणपणे याची लांबी सव्वीस फूट आणि याचं वजन दोनशे पन्नास किलोग्रॅम असते. याचा रंग तपकिरी, पिवळा किंवा हिरवा असून याच्या पाठीवर मोठे काळे व अंडाकृती ठिपके, तर पोट्याकडच्या पोटाकडच्या पांढुरक्या भागावर लहान काळी वलय असतात. याचे डोके लांबट व चपटे आणि मानेपासून स्पष्टपणे वेगळे दिसते. मासे हे त्याचे प्रमुख भक्ष्य असून बऱ्याचदा तो लहान सरपटणारे प्राणी, पक्षी आणि लहान सस्तन प्राण्यावर आपली उपजीविका करतो. तो भक्ष्याभोवती आपल्या शरीराची घट्ट वेटोळी करून त्याला गुदमरून मारून टाकतो आणि नंतर तो त्यास गिळतो. शत्रूपासून बचाव करताना तो निसटून जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु निसटणे अशक्य झाल्यास शत्रूचा तो चावा घेतो. तो विषारी नाही, मात्र त्याच्या चाव्यामुळे खोल जखमा होतात. अनाकोंडाची मादी आकाराने मोठी असते आणि मादीला दरवर्षी वीस ते चाळीस पिल्ले होतात. ती सुमारे नव्वद सेमी लांब असतात. जन्मल्याबरोबर पिल्ले हे स्वतंत्रपणे राहू लागतात. ॲनाकोंडा हा सहसा माणसावर हल्ला करीत नाही. अशा प्रकारे आपण ॲनाकोंडाची माहिती पाहिली. ॲनाकोंडा सरासरी ॲमेझॉनच्या जंगलात आढळतो. आणि.